आज या ठिकाणी आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 197व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपलं महात्मा फुले मित्रमंडळ आणि श्री संत सावता माळी जल यांच्यातर्फे या ठिकाणी वह्या वाटप आणि पेन आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
10 मिनिटांनी फोन.
उपस्थित मंडळी, आपण आत्ताच गणेश माळी असतील किंवा कावडे महाराज असतील यांनी जे काही विचार मांडले, एकंदरीत जसं महाराज म्हणाले की आमचे विचार आणि तुमच्या विचारांमध्ये खूप अशी तफावत आहे, पण मला या ठिकाणी जयंतीच्या निमित्त, म्हणजे जयंती उद्या आहे, फक्त उद्या बाकीचे कार्यक्रम असल्यामुळे आपण वह्या वाटप वगैरे आज करतोय, पण तुमच्या विचारांमध्ये आणि आमच्या विचारांमध्ये जरी तफावत असली, जमीन आसमानचा फरक जरी असला तरी तुमच्या विचारांच्या किंवा तुमच्या मार्गदर्शनाखाली आमच्या विचारांची सांगड घालून आम्ही इथून पुढच्या काळात समाज, गाव असेल किंवा तालुका असेल, जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, या ठिकाणी अहोरात्र कष्ट करून फक्त समाजसेवा करण्याचा प्रयत्न महात्मा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवरायांचा, छत्रपती शाहू महाराजांचा जो विचार आहे, जो वारसा आहे या महाराष्ट्राला लाभलेला, तो इथून पुढच्या काळामध्ये आम्ही अहोरात्र कष्ट करून तो जपायचा प्रयत्न करेन. मला या ठिकाणी या जयंतीच्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंनी 1 ऑगस्ट 1948 साली जी भिडेवाड्यामध्ये महिलांची आशिया खंडातली जी मुलींची पहिली शाळा चालू केली, त्या शाळेमध्ये पहिली मुलगी जी शिकायला आली ती ब्राह्मण समाजाची होती. फक्त तुम्ही जे काही आपले महात्मे आहेत त्यांना कोणत्या तरी एका जातीत बांधून ठेवून त्यांचे विचार खुंटवण्याचा प्रयत्न आपण करणं चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जर आपण बघितलं तर महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य घडवलं त्या स्वराज्यामध्ये 18 पगड जाती, 12 बलुतेदार, आलुतेदार असा सर्व समाज उभा एकत्र येऊन स्वराज्य उभा केलं. त्यानंतर जर आपण महात्मा ज्योतिबा फुलेंचा जर काळ पाहिला तर त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी जवळजवळ 150 ते 200 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा गाडला गेलेला इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरची बुजली गेलेली समाधी, त्या तिथं जे काही उपस्थित होते तिथल्या भटांनी, तिथल्या जे काही भट होते त्यांनी जी समाधी बुजवण्याचा प्रयत्न केला, इतिहास गाडायचा प्रयत्न केला, तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी त्या ठिकाणी रायगडावरती जाऊन शोधून काढून 19 फेब्रुवारी या रोजी पहिली शिवजयंती साजरी करण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं. त्यानंतर जर आपण पाहिलं, महात्मा ज्योतिराव फुलेंचा वसा आणि वारसा जर कोणी घेतला असेल तर सत्यधर्म या ग्रंथावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिराव फुलेंचा वारसा घेतला आणि महात्मा ज्योतिराव फुलेंच्या वारसावरून आज जर आपला भारत देश कशावरती चालतोय तर संविधानावरती चालतोय, भारतीय राज्यघटनेवरती चालतोय. ते संविधान लिहायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु जर कोण होते तर महात्मा ज्योतिराव फुले होते. म्हणजे आपण जर पहिल्यापासूनचा इतिहास जर बघत आलो, छत्रपती शाहू महाराजांचं जर तुम्ही कार्य बघाल तर छत्रपती शाहू महाराजांनी शिकण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पेन्शन चालू केली, शिक्षणाची पेन्शन चालू केली आणि आरक्षणाचा कन्सेप्ट त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी मांडला. आपण जर पहिल्यापासून विचारवंतांचे जर फळी बघत आलो तर सगळे विचारवंत एकमेकावरती डिपेंड आहेत. म्हणजे आपण इथून पुढच्या काळामध्ये सर्व जाती धर्म एका ठिकाणी कसे बांधून ठेवू शकू याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. आपण जर पाहिलं तर 1 जानेवारी 1948 साली जी महात्मा ज्योतिराव फुलेंनी मुलींची पहिली शाळा चालू केली, मुलींच्या पहिल्या शाळेला पुण्यातल्या पेशवाईनं पूर्णपणे विरोध केला. पुण्यातल्या पेशवाईच्या विरोधात जाऊन महात्मा ज्योतिबा फुलेंनी मुलींची पहिली शाळा चालू केली आणि मुलींच्या पहिल्या शाळेला जर मुली शाळेत येत नव्हत्या तर त्यावेळेस लहुजी वस्ताद साळवे म्हणून एक माणूस महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा राहिला. त्यांना आपण वस्ताद म्हणतो, वस्ताद लहुजी वस्ताद साळवे. त्यांनी ज्योतिराव फुलेंना सांगितलं की तू पोरी शिकव, बाकीचं मी पोरी कशा शाळेत आणायच्या ते माझं मी बघतो. आणि त्या काळात 100-150 पैलवानांची फौज घेऊन जर महात्मा ज्योतिराव फुलेंच्या मागं कोण उभा राहिला असेल तर ते फक्त लहुजी वस्ताद साळवे होते. आणि त्या शाळेच्या माध्यमातून आज जर आपण पाहिलं 1 जानेवारी 1948 साली जी 1848 साली जी मुहूर्तमेढ रोवली गेली त्याचे परिणाम आपण आज बघतोय. गावच्या सरपंच पदापासून तलाठी, ग्रामसेवक ते देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत आपल्या महिला पोहोचलेत. तर हा जो विचार, वसा आणि वारसा आहे तो आपण इथून पुढच्या काळामध्ये जपूया. हा एक सामाजिक आणि एक वेगळं काहीतरी कार्य आपल्या मंडळाच्या माध्यमातून घडावं हा हेतू, हा स्पष्ट हेतू मनामध्ये ठेवून आज आपण या ठिकाणी वह्या, खाऊ आणि पेन वाटप करतोय. सर, इथून पुढच्या काळामध्ये आमच्याकडून शाळेला भरपूर मदत होईल ह्याची आम्ही तुम्हाला शाश्वती देतो. आणि इथून पुढच्या काळात जरी शाळेला काही लागलं तरी तुम्ही आम्हाला हाक मारा, आम्ही तुम्ही बोलवाल, जसं कावडे महाराजांनी सांगितलं, तुम्ही फक्त हाक मारा, त्या क्षणाला आम्ही शाळेमध्ये किंवा गावाच्या परिवर्तनासाठी उभा राहू आणि तुमच्या विचारांची सांगड आमच्यासोबत घेऊन त्या विचारांमधनं परिवर्तन करू. परिवर्तन काही एका रात्रात होणारी गोष्ट नाही, हळूहळू परिवर्तन होतं. कुणीतरी काहीतरी निर्णय घेतला तर ते गाव लगेच ऍक्सेप्ट करत नाही. ज्या जुन्या विचारांची लोक आहेत त्यांना ते समजून सांगावं लागतं. समजून सांगून गावामध्ये परिवर्तन करू. सर्व समाज एकत्रित राहून महाराष्ट्रामध्ये आपलं गाव कसं सुजलाम सुफलाम एक नंबर होईल हे आपण बघू. या निमित्तानं मी एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा वेळ झाला की महाराजाला काय कीर्तनाला जायचं आहे.
ठीक आहे. आत्ताच या ठिकाणी या गावचे हरिभक्त परायण कवडे महाराज तसेच गणेश माळी सर आणि प्रशांत माळी सर यांनी उत्कृष्ट असं आपल्याला महाराष्ट्राचा जो राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक वारसा आणि शाळेला इथून पुढेही कुठलीही मदत मिळेल त्याबद्दल मी त्यांचं आणि त्यांच्या समवेत असलेले माळी परिवार असतील, शिक्षणप्रेमी नागरिक, तसेच भारत निवृत्ती माळी सर असतील, लाडे परिवार आहे या ठिकाणी, राजेश एलमर त्यांचे मित्र परिवार, सुधाकर माळी असतील, उद्धव लोटे, या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं आभार मानतो आणि आपल्या महत्त्वाचं शालेय साहित्य वाटपाला सुरुवात करावी अशी विनंती करतो.